लामा हिलिंग ही जी ट्रीटमेंट आहे ती फिजिकली आणि मेंटली काय इम्पॅक्ट होतो त्याच्यावर, त्या पेशंटवर?
जिथे त्याला प्रॉब्लेम आहे तिथे त्याला स्वतःला जाणवतं. खूप जणांचं असं म्हणणं असतं की माझ्या शरीरातून काही निघून गेलेलं मला जाणवतंय. म्हणजे अगदी जे लोक हिलिंगवर विश्वास ठेवत नाही त्यांचा सुद्धा तो अनुभव असतो की मला जाणवलं माझ्या शरीरातून काहीतरी निघून जाताना.
त्यावेळेस अनेक पेशंट असतात वेगवेगळ्या उपचाराचे, तर त्यांचे काय वेगळे अनुभव तुम्हाला आले किंवा कुठला चॅलेंजिंग एक्सपिरियन्स तुमच्यासाठी महत्वाचा होता?
आणि जेव्हा स्पिरिट पोझिशनच्या केसेस येतात त्या खूप विचित्र असतात. लिटरली माणूस ज्याला खरंच झपाटलेला असेल तो आरडाओरड करतो, म्हणजे बेडवर झोपून हिलिंग दिलं जातं. खूप विचित्र अवस्था असते अशा केसमध्ये. अशी केस कोर्स दरम्यानच झाली होती. तर डेमो पण दाखवायचा होता आणि हिलिंग पण करायचं होतं. तर हिलिंग चालू झालं, जसं तिच्या हार्ट चक्राचं हिलिंग चालू झालं, हळूहळू ती रडायला चालू झालं. तर जसजसं हिलिंग पुढे गेलं किंचाळणं सुरू झालं. सोडा हे, थांबवा हे, म्हणून काय आहे हे, थांबवा, मला खूप त्रास होतोय. आपण एक पांढऱ्या कलरची मेणबत्ती लावून ठेवतो, म्हणजे आधी प्रार्थना करावी लागते lama Fera हिलिंग करताना, कारण हिलिंग आपण करत नाही, कुठलाही हिलर हिलिंग करत नाही.
मग आता डिस्टन्स हिलिंग हा काय प्रकार आहे?
म्हणजे आता आपण आजारी पडल्यानंतर काय करतो, डॉक्टरकडे जातो, डॉक्टर ऍक्च्युअल मध्ये चेक करणार, इंजेक्शन गोळ्या असेल जे काय असेल ते देणार. पण बऱ्याचदा लिमिटेशन आहेत की डिस्टन्स जास्त आहे किंवा त्या पेशंटची कंडिशनच नाही येऊ शकत. मग अशा केसेसमध्ये त्या व्यक्तीचा फोटो घेतला जातो आणि फोटोच्या माध्यमातून हिलिंग दिलं जातं त्या व्यक्तीला, पण इथून त्यांना हिलिंग पाठवलं जातं. आता हे का काम करतं?
मॅडम, lama Fera ही हिलिंग जी आहे ती सर्वसामान्यांना शिकता येते का?